आज ना सकाळी सकाळी माझा मुलगा म्हणायला लागला की मम्मा आज मस्त अशी चटपटीत काहीतरी नाश्त्यासाठी बनवशील का? म्हटलं ठीक आहे. आणि मी आयडिया काय केली, असं तर तो बीट खात नाही, म्हणजे कच्चं बीट खायला त्याला अजिबात आवडत नाही, त्यामुळे बीटपासूनच काहीतरी अशी वेगळी मस्त अशी रेसिपी बनवावी हा विचार केला. आणि त्यासाठी इथे मी 3 बीट घेतलेले आहेत. बीट जराशी लहान असल्यामुळे 3 घेतलेत आणि मोठ्या साईजचा एक बटाटा घेतला. तर सगळ्यात अगोदर काय केलं की बटाट्याची साल काढून घेतली आणि ही रेसिपी मला पटकन बनवायची होती, कारण त्याला शाळेत पण जायचं होतं, मग वेळ व्हायला नको म्हणून झटपट होणारी रेसिपी म्हटलं बनवूयात. तर बटाट्याची साल काढून झाल्यानंतर आलं खिसण्याची जी खिसणी असते ना त्याने बटाटा मी खिसून घेतला, कारण की एकदम बारीक असा त्याचा खिस पडण्यासाठी छोट्या खिसणीने बटाटा खिसून घ्यायचा. एक बटाटा आणि 3 बीटपासून सुद्धा भरपूर अशी रेसिपी होते. तर सगळा बटाटा खिसून झाला की पटकन त्यामध्ये पाणी घालायचं, नाहीतर काय होतं बटाट्याचा खिस असा जरासा लालसर पडतो, लालसर किंवा काळपट दिसायला लागतो. आणि पाणी घातल्यानंतर त्यामधलं पाणी पूर्ण पिळून काढायचं आहे. तर आता हाताने असं पाणी पिळत काढत बसायला एवढा वेळ कुठे होता, मग मी काय केलं, एक पातेलं घेतलं, त्यावरती चाळणी ठेवली आणि खिसलेला सगळा बटाटा पाण्यासकट त्यामध्ये ओतला. बघा होतंय की नाही झटपट आता. तर आता पटकन यामधलं पाणी सगळं पिळून काढते. आणि बरं का, आणखीन एक सांगायचं राहून गेलं की ही रेसिपी मी स्वतः तयार केलेली आहे आणि खायला ना एवढी जबरदस्त लागत होती, त्यामुळे म्हटलं नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करावी. तर बघा बोलत बोलत सगळं बटाट्यातलं खिसमधलं पाणी मी काढलेलं आहे आणि एका भांड्यामध्ये हा सगळा खीस काढून घ्यायचा आहे. त्यानंतर बीटची पण साल काढून बीटसुद्धा असं बारीक खिसून घेतलेलं आहे पहा, आणि खिसलेलं बीट यामध्ये घालायचं आहे. यामध्ये सगळ्यात अगोदर मी घालते भरपूर अशी चिरलेली कच्ची कोथिंबीर, मस्त चव लागते एकदम. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी हळद घातली आणि इथे बघा मी हिरवी मिरची न वापरता थोडंसं लाल तिखट घालते, कारण मिरची माझ्याकडे आहे पण ती खूप तिखट आहे, देशी मिरची असल्यामुळे इथे मी मिरचीचा वापर केलेला नाही. त्यानंतर थोडेसे अख्खे जिरे घालायचे आणि एक चमचाभर मी ओवा असा हातावरती चुरून घातलेला आहे. एक चमचाभर धने जिरे पूड घालायची. मसाल्यांचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तर इथे मोठे 2 चमचे मी बेसन पीठ घालते. आता तुम्हाला वाटत असेल की पराठा वगैरे बनवते की काय, पण पराठा नाही बनवत मी, पुढे तुम्हाला पाहायला भेटेलच. एक मोठा चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर बेसन पीठ बघा साधारण मी अर्धी वाटी घातलं आणि तांदळाचं पीठ पाव वाटी. चवीनुसार घालायचं आहे मीठ.
आणि पाणी न घालता हे अगोदर सगळं असंच मिक्स करून घ्यायचे. बीट आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतं हे तर सगळ्यांनाच माहिती आहे आणि मुलांना हल्ली बीट खायचं म्हटलं की नको वाटतं, मग त्यामुळे बीटपासून असे बरेचसे वेगवेगळे पदार्थ मी बनवत असते आणि माझ्या चॅनेलवरती तुम्ही पाहिलेसुद्धा असतील की बऱ्याचशा अशा वेगवेगळ्या नवीन प्रकारच्या बीटच्या मी रेसिपी बनवलेल्या आहेत. त्याचबरोबर नवीन जुन्या वेगवेगळ्या अशा पारंपरिक रेसिपीसुद्धा आपल्या चॅनेलवरती तुम्हाला भरपूर पाहायला भेटतील. पाहिल्या नसतील तर नक्की पहा. तर बघा, पाणी न घालता हे छान असं मी मिक्स करून घेतलं आहे, कारण यामध्ये खूप असा ओलसरपणा होता. अजिबात एक थेंबसुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही. आणि जर का मिश्रण जरासं पातळ वाटत असेल तर अजून थोडंसं पीठ यामध्ये घातलं तरी चालतं. तर या मळलेल्या पिठाला असं हातावरती घेऊन मुटके बनवल्यासारखं बनवलं अगोदर आणि थोडासा असा निमुळता आकार दिला. अजून एक दाखवते करून मी तुम्हाला. तर सुरुवातीला मी थोडेसेच एक 4-5च बनवून दाखवते, कारण पटकन त्याला शाळेत जायचं आहे खाऊन, त्यामुळे अगोदर त्याच्यापुरते बनवते आणि नंतर मग उरलेले बनवणार आहे. तर इथे बघा, एका प्लेटमध्ये मी 2 चमचे कच्चा रवा घेतला आहे आणि हे बनवलेले कटलेट या रव्यामध्ये असे घोळून घ्यायचेत, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित याला रवा लागला पाहिजे अशा पद्धतीने. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की मी नक्की कोणती रेसिपी बनवते ते. तर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो आणि मी नक्कीच प्रयत्न करेन की अशाच नवीन वेगवेगळ्या छान छान प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला बनवून दाखवण्याचा. तर सगळ्या कटलेटला मी असा रवा घोळून घेतलेला आहे. दिसायला किती सुंदर दिसतंय पहा. तर हे कटलेट तळून न घेता मी काय करणार आहे की कमी तेलामध्ये परतून घेणार आहे, म्हणजे जास्ती तेलकट पण होणार नाहीत. तर इथे थोडंसं एक 2-3 चमचे तेल मी गरम करायला ठेवलं. तेल तापलं आहे का नाही ते चेक केलं, थोडंसं पीठ यामध्ये घातलं होतं. तेल चांगलं तापल्यानंतर यामध्ये कटलेट घालायचे सगळे. गॅसची फ्लेम जराशी कमीच ठेवायची. कटलेटचा वरचा जो भाग आहे त्यावरती थोडंसं असं चमच्याने तेल टाकायचं, म्हणजे वरची साईड पण पटकन भाजून होते. आणि लगेचच पलटी नाही करायचं, नुसतं असं चमच्याने खाली चिटकू नये यासाठी अलगद हलक्या हाताने कटलेट असे फिरवून घ्यायचे. कटलेट बनवण्याच्या बऱ्याचशा वेगवेगळ्या रेसिपीज मी तुम्हाला बनवून दाखवलेल्या आहेत आणि या व्हिडिओच्या शेवटीसुद्धा एंड स्क्रीनला तुम्हाला नक्की पाहायला भेटतील, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे शेवटी तुम्हाला 2 रेसिपीज पाहायला भेटतील.
खालची साईड व्यवस्थित चांगली भाजून झाली की पलटी करून दुसरी बाजूसुद्धा खरपूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायची आणि अधूनमधून पलटी करतच कटलेट चांगले भाजून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत एकदम चांगले कच्चे न राहता व्यवस्थित चांगले भाजून निघतात. यामध्ये एक चमचाभर तांदळाचं पीठ घातलेलं असल्यामुळे कुरकुरीतपणा येतो याला. मस्त कुरकुरीत असे होतात, एकदम वरून कुरकुरीत आणि आतमधून मऊ होतात. तर खरपूस कलर येईपर्यंत पलटी करत मी हे चांगले व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत पहा. दिसायला सुंदर, खायला खूप टेस्टी लागणारे बीटचे आपले कटलेट तयार आहेत. आणि असेच आता मी गरमागरम माझ्या मुलाला खायला दिलेत, तर एक तोडून दाखवतोय तो पहा. एकदम मस्त असे झालेले आहेत. आतमध्ये सुद्धा कुठे सुद्धा कच्चं राहिलेलं नाही आहे पीठ. वरून कुरकुरीत, आतमधून मऊ झालेत. कशी वाटली रेसिपी? थोडीशी जरी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन वेगळी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.